श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर चैत्र पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. आता हनुमान जयंती जवळच आलेली आहे आणि चैत्र महिना चालू आहे. येणारा जो हनुमान जयंतीची जी पौर्णिमा आहे त्याला चैत्र पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. त्याचमुळे या पौर्णिमेला अधिक महत्त्व प्राप्त आहे. प्रत्येक पौर्णिमेला विशेष असे महत्त्व असते, त्याचप्रमाणे या पौर्णिमेला देखील विशेष असे महत्त्व आहे. आणि या दिवशी हनुमान जयंती आली आहे. त्याचबरोबर या दिवशी मंगळवार देखील आला आहे. मंगळवार हा हनुमानाला समर्पित असल्यामुळे या दिवशी आपल्याला पिंपळाच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा अर्चना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला हनुमान जयंती देखील साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला हनुमानजींची पंचोपचारिक पूजाविधी देखील करायची आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला शत्रुपीडा, शनिपीडा, कायम अपयश येत किंवा नोकरीत अपयश येत असेल तर यासाठी आपल्याला 11 पिंपळाच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय ही करायचा आहे. आणि त्याचबरोबर हनुमान जयंती आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून पिंपळांच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. कारण तुम्ही जर हा या दिवशी पिंपळांच्या पानांचा उपाय केला तर याचा रिझल्टही या दिवशीच तुम्हाला जास्त प्रमाणात बघायला मिळणार आहे. कारण या दिवशी पौर्णिमा तिथी आहे, त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंतीचा जन्मोत्सवही आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या पृथ्वीवर हनुमानजीने सूक्ष्म रूपात त्यांचा वास असतो. असा या दिवशी जर काही तुम्ही उपाय केले किंवा काही सेवा केल्या तर त्याचं फळ तुम्हाला हे 100 पटीनं जास्त मिळत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी हे उपाय करायचे आहेत. तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची पंचोपचारिक पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी पूजा अर्चना करून त्यांना तुम्हाला रुईच्या पानांची माळ, त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना गुलाबाच्या फुलांचीही माळ अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला त्यांना एखाद्या गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही त्या दिवशी त्यांना आवर्जून बुंदीच्या लाडूचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी श्री हनुमानाचा जन्म झाला होता. या दिवशी राजा केसरीनंदन आणि आई अंजनी यांच्या पोटी हनुमानजींनी जन्म घेतला होता. चैत्र पौर्णिमेला जो बजरंग बली की पूजा करतो, सुंदरकांड, हनुमान चालीसा, रामायणाचे पाठ करतो, त्याला समृद्धीही प्राप्त होते. आणि श्री हनुमान स्वतः प्रत्येक संकटात त्यांचे रक्षण करतात. तसेच जीवनात त्यांच्या ऐश्वर्य प्राप्तही होते. मंगळवारचा दिवस भगवान हनुमानजींना समर्पित आहे.
भगवान हनुमानजींनी श्रीरामाचे परमभक्त आहेत, तसेच ते कलियुगात चिरंजीवी आहेत. अत्यंत बलशाली असल्याने हनुमानजींना बजरंग बली असेही म्हणतात. ज्यावर बजरंग बलीचा आशीर्वाद असतो त्याला शत्रू त्रास होत नाही. तुम्हालाही कोणत्याही शत्रूमुळे त्रास होत असेल किंवा कामात यश मिळत नसेल तर मंगळवारी हे उपाय तुम्ही आवर्जून करायचे आहे. आठवड्यातील प्रत्येक दिवस हा खास आहे. प्रत्येक दिवस वेगवेगळ्या ग्रहांना समर्पित आहे. त्याचप्रमाणे देवालाही काही दिवस समर्पित आहेत. दिनविशेषानुसार त्या त्या देवांची पूजा करण्याची परंपरा हिंदू धर्मात आहे. त्यानुसार मंगळवारचा दिवस भगवान हनुमानजींना समर्पित आहे. त्यामुळे मंगळवारी हनुमानजींना विधिमत पूजेसह या दिवशी काही उपाय अत्यंत लाभदायक ठरणार आहेत. या उपायांनी व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी आणि संकटेही दूर होतात. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संकटांपासून मुक्ती हवी असल्यास मंगळवारी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी स्नान उरकायचे आहे व आपल्या जवळ जिथे हनुमान मंदिर असेल तेथे आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला बजरंग बलीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सिंदूर अर्पण करायचे आहे व त्यानंतर आपल्याला गूळ, हरभरा किंवा लाडू हनुमानजींना अर्पण करायचा आहे. हे करताना हनुमान चालिसाचे आपण पाठ करायचे आहे. या उपायाने महाबली बजरंग बली तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याचबरोबर तुम्हाला शनी स्तोत्रही म्हणायचे आहे. तर हे स्तोत्र असे आहे की नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभतु तू नमामि शनेश्वरम. हा शनी मंत्र आहे. हा तुम्हाला आवर्जून त्या दिवशी म्हणायचा आहे. मंत्र मी तुम्हाला अजून एकदा सांगते. नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभत तू नमामि शनेश्वरम. मंत्राने शनीची जर तुमच्या पाठीमागे पीडा असेल तर ती पूर्णपणे निघून जाणार आहे. या उपायाने बजरंग बलीच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे आणि समस्याही सहज तुमच्या दूर होतील. यानंतर आपल्याला पिंपळाच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हनुमानजींना पूजेसाठी मंगळवार हा सर्वोत्तम उपाय आहे. हनुमानजींना विधिवत पूजा केल्यानंतर हा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचाच आहे. मंगळवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 11 पिंपळाची पाने घ्यायची आहेत. पाने घेताना व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ती तुटलेली किंवा अशी फाटलेली खराब झालेली पाने घ्यायची नाहीत. पाने ही स्वच्छ असावीत. ते घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. नंतर त्या पानांना तुम्हाला एक हार तयार करायचा आहे. हा हार तुम्हाला या दिवशी हनुमानजींना अर्पण करायचा आहे. बघा, यामुळे तुम्हाला सर्व प्रकारचे लाभ प्राप्त होतात. तुमच्या सर्व अडचणी नष्ट होतात. शत्रुपीडा किंवा इतर कोणत्याही अडचणी असेल तर या अडचणीही तुमच्या नष्ट होतात. यानंतर जर का तुम्हाला नोकरीसाठी उपाय करायचा असेल तर बघा, जर नोकरीच्या शोधात असाल आणि अनेक स्पर्धा परीक्षा देऊन तुम्हाला यशच मिळत नसेल तर तुम्हाला या दिवशी तुमच्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम 7 दिवस हनुमान चालीसा पाठ करायचा आहे.
त्यानंतर नोकरीसाठी मुलाखत द्यायला जाणार असाल तेव्हा तुम्हाला मुगाचे दाणे घरात शिंपडायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार असाल त्यावेळेस तुम्हाला मुगाचे दाणे, जे आपल्या घरात मूग असतात अख्खे मूग, त्या मुगाचे दाणे घरामध्ये पसरवायचे आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडल्यानंतर निघून गेल्यानंतर हे धान्य झाडून घराबाहेर फेकून द्यायचे आहे. आणि जो व्यक्ती जाणार आहे त्याने आपल्या आपल्या कामासाठी जायचे, पण घरामध्ये जो कोणी व्यक्ती असेल ना, आई, वडील, आजी, आजोबा, कोणी ते ते दाणे पसरलेले आहेत ना ते सर्व गोळा करून कचरा कुंडीमध्ये वगैरे फेकून द्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या नोकरीतील अडथळे हे दूर होतील व जीवनातील नकारात्मकताही दूर करण्यास तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व त्याचप्रमाणे जीवनातील भीती आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला या मंगळवारी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला उठायचं आहे. तुम्हाला वडाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे आणि हे पान तुम्हाला गंगाजलाने स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लाल पेनाने या पानावर तुमच्या मनातील एक इच्छा लिहायची आहे आणि नंतर ते पान तुम्हाला हनुमानजीच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. हे पान जेव्हा तुम्ही हनुमानजींना चरणाला अर्पण करणार आहात त्यावेळी तुमच्या जी मनातली जी काही इच्छा आहे ती हनुमानजींना सांगायची आहे. त्याच वेळेस तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास गोडाचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. शक्य झाल्यास रुईच्या पानांचीही माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला लाल शाईच्या पेनाने त्या पानावर तुमची इच्छा लिहून हे वडाचे पान तुमच्या हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या जीवनातील नकारात्मकता, त्याचप्रमाणे तुम्हाला वाटत असणारी भीती ही दूर होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी हनुमान चालिसाचंही पठण करायचं आहे. हे उपाय केल्याने तुमच्या मागे जी इडा पिडा काय असेल ते पूर्णपणे निघून जाणार आहे. तुमची अडलेली कामे पूर्ण होणार आहेत, तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. कारण की हनुमानजी हा सर्वांवर प्रसन्न होणारा देव आहे. त्यामुळे तुम्ही ज्या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय केल्याने तुमच्यावर बजरंगबली प्रसन्न होणार आहे. त्यामुळे तुम्ही हे उपाय सर्वांनी आवर्जून करा. जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांनी आवर्जून हा उपाय करा. तुमच्या सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत, तुम्हाला सर्वात चांगली नोकरीही मिळणार आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.